सर्वप्रथम 8951751784 आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर हाय मेसेज पाठवून पुढील प्रक्रिया सुरू करा. आता दिलेल्या भाषेच्या यादीतून कोणतीही भाषा निवडा. पुढे दिसणारा मेसेज वाचल्यानंतर ओके बटणावर क्लिक करा. त्यानंतर खालील लिंकवर क्लिक करा आणि Farmonaut® सिस्टम तुम्हाला नकाशावर घेऊन जाईल. नकाशावर गेल्यावर आपल्या शेताचे ठिकाण शोधा. यानंतर आपल्या शेताची सीमारेषा तयार करा. आता आपल्या शेतात नुकत्याच पेरलेल्या पीक यादीमधून आपले पीक निवडा. खालील बटणावर क्लिक करून आपल्या शेताचे स्थान प्रविष्ट करा. यामुळे पीक आरोग्याशी संबंधित, सिंचनाशी संबंधित, मातीतील कार्बनशी संबंधित इत्यादी महत्त्वाची माहिती मिळेल. यानंतर तुम्हाला एक लेखी मेसेज येईल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर Farmonaut® आपल्याला आपल्या शेतावर लक्ष ठेवण्यास किती महिने प्रवेश करू इच्छिता ते विचारेल. उदाहरणार्थ, 1 महिना, 4 महिने किंवा 6 महिने. आपण आपल्या लागवडीस योग्य असलेल्या पिकानुसार प्रवेश करू शकता. देखरेख महिन्यांची संख्या निवडल्यानंतर आपल्याला आपल्या शेताला नाव देण्यास सांगितले जाईल. हे असे केले जाईल जेणेकरून आपण सिस्टममध्ये आपले शेत सहजपणे ओळखू शकता आणि लक्षात ठेवू शकता, विशेषतः जर आपल्याकडे एकाधिक शेती असतील ज्यावर आपण देखरेख ठेवत आहात. शेवटी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याला पेमेंट पूर्ण करावे लागेल. सुरक्षितपणे पेमेंट करण्यासाठी दिलेल्या लिंकचा वापर करा. जेव्हा पेमेंट पूर्ण होतील तेव्हा आपले शेत उपग्रह देखरेखीसाठी Farmonaut® प्रणालीशी यशस्वीरित्या जोडले जाईल.
10 नहीं, मनाली पहुंचेंगे एक दिन पूरा और मनाली में हो जाएंगे। मनाली
या स्टेप्स पूर्ण केल्यानंतर काही मिनिटातच तुम्हाला तुमच्या शेताचा पहिला सॅटेलाइट रिपोर्ट मिळेल.
शुरू होगा तो 5 घंटा, वापस जब आएंगे तो
हा अहवाल आपल्याला आपल्या शेताबद्दल महत्त्वाची माहिती आणि डेटा प्रदान करेल,
ये खास में 10 घंटा गाड़ी में।
जेणेकरून आपण आपल्या पिकाचे वेळीच संरक्षण करू शकाल.
हाँ, पटने का मजा नहीं आता ना।
नहीं, ऑप्शन।
हाँ।
अशा महत्त्वाच्या माहितीसाठी आजच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.